बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला वेगळे विषय दाखवतोय. मी आता नळदुर्ग शहरात आहे आणि इथं महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक आले होते. इथं पन्नास खाटाच्या रुग्णालयाचं इथं लोकार्पण सोहळा पार पडला आणि त्याच्यानंतर इथं नेमकं इथं जे आलेले लोक होते, विद्यार्थी होते, काही अ, ग्रामस्थ इथं आलेले आहेत. मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. बघूया इथं आता अ, विद्यार्थिनी आहेत माझ्यासोबत. या शाळेला विद्यार्थिनी आहे. काय नाव आहे तुझं?
मेघा विठ्ठल हालकुंडे.
बरं, कुठं असते तू?
मी हॅलो नर्सिंग स्कूल अणदूरमध्ये आहे कॉलेजला आणि राहणार हिप्परगा ताडची आहे.
बरं बरं. आता इथं कार्यक्रम होता,
हा. इथला कार्यक्रम कार्यक्रम लोकार्पण व भूमिपूजन सोहळा कार्यक्रम होता.
कशाचा होता?
लोकार्पण व भूमिपूजन
कशाचा होता लोकार्पण सोहळा? हॉस्पिटलचा होता.
हॉस्पिटलचा हॉस हॉस्पिटलचा होता लोकार्पण भूमिपूजन सोहळा.
हा हा. कोण आलं? हा, पुढं चल ना. हा, कोण आलं होतं इथं?
अं, पालकमंत्री आले होते, प्रताप सरनाईक आले होते.
हं, काय वाटलं बरं तुला मंत्री बघितलं?
त्यांचं भाषण ऐकून असं वाटलं ते साधारणपणे असल्यासार साधारण माणूस असल्यासारखे वाटले. नंतर त्यांचं ऐकून असं वाटलं की खूप मनाला भारी वाटलं आणि असं वाटलं की ते सतत असं सांगायला यावं आपल्याला.
तुला दररोज इथे इथं भाषण ऐकायला जावं असं तुला वाटलं का? हा, काय म्हणले मग? काय तू ओळखते त्यांना?
नाही.
बरं, काल काय बातमी कुठली बघितली म्हणजे?
हा, तुमची बातमी बघितली त्यामुळे खूप भारी वाटलं.
काय कोणती बघितली बातमी?
म्हणजे मुलींसाठी शौचालय, स्वतः स्वतंत्र बांधकाम मुलींसाठी शौचालयाचा, ही बातमी बघितली.
दुसरं कोणती बघितली?
हा, ते एसटीत आले होते, सा- सर्वसाधारण मान माणसासारखे आले होते.
हम्म.
ते पाहून आम्हाला आश्चर्य वाटलं, पण अं, भारी वाटलं अजून.
तू काल ते एसटीतले तेच होते का दुसरे इथे होते मंत्री? एसटीत होते तेच होते ना?
हा, तेच होते.
तेच होते का? खात्री केलीस का?
<laughs>
मग काय वाटलं तुला, मंत्री एक बसमध्ये फिरतात आपल्या जिल्ह्यात येऊन, पालकमंत्री आहेत,
हा, खूप भारी वाटलं. म्हणजे अं, सर्वसाधारण माणूस कसं राहतं ना तसं त्यांचं राहणीमान होतं.
काय अपेक्षा आहेत बरं पालकमंत्र्याकडून तुम्हाला?
काय नाही, देशाची सुधारणा करावी, नंतर सगळ्यांबद्दल हे चांगलं वाटावं त्यांना.
बघा, आणखीन इथं काही जे नागरिक आले आहेत, काही मोजक्या नागरिकाच्या मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. बघूया आपण थेट, चला.
सैयद तनवीर अली खतीब
ये का- कहाँ के हैं आप?
है, नळदुर्ग के है।
क्या था प्रोग्राम यहाँ पे?
ये दवाखाने का उद्घाटन था हॉस्पिटल का।
अच्छा, कि- कौन सा हॉस्पिटल है यहाँ पे अभी?
ये रूरल हॉस्पिटल है।
अच्छा, कौन आया था यहाँ पे?
ये प्रताप सरनाईक आए थे, संक- संपर्क मंत्री,
अच्छा, पालक मंत्री.
पालक मंत्री भी है। तो अभी उद्घाटन होगा, इसके पहले चालू हो गया था थोड़ा, आज ओरिजिनल <laughs> उद्घाटन हो गया आज।
क्या लगता है आपको कि कैसा यहाँ पे अस्पताल अभी बन रहा बना है, अभी शुरू हुआ है?
अरे बहुत अच्छा फायदा पूरे गांव को होगा। रोड के नेशनल हाईवे है, एक्सीडेंट वगैरह होते सब उनको फायदा होगा। रात बिरात हमेशा चौबीस घंटा खुला रहेगा।
दवा वगैरह सब फ्री दे रहे हैं यहाँ पे, सब हॉस्पिटल चेकिंग चेकिंग वगैरह सब मशीनरी आ गए सो है, पूरा स्टाफ के साथ है.
क्या लगता है फिर आप यहाँ आप यहाँ पे आए थे प्रोग्राम?
नहीं, अच्छा प्रोग्राम अच्छा हो गया. हमारे स्कूल को भी वो आने वाले थे, हमारे पास स्कूल के लिए जगह नहीं है, वो निवेदन देने के लिए आया था, लेकिन टाइम नहीं रहने से उन्होंने अभी नेक्स्ट निवेदन दिया, मैं काम करता हूँ करके बोले.
निवेदन दिए आप?
आमदार साहब को भी देने का था, आमदार साहब नहीं है हमारे, राणा जयसिंह सिंह पाटिल तबीयत ठीक नहीं रहे से. अब नेक्स्ट टाइम देंगे, वो आते हैं हमारे पास, उनको देने का था. स्कूल के लिए जगह नहीं है, वो डी पी के अंदर डी पी के अंदर रिजर्वेशन रखे थे स्कूल के लिए, अभी वो नहीं है, वो फिर से डी पी में रिजर्वेशन रखने के वास्ते बोला. और अभी और दूसरी बात, जिला परिषद के अंदर दो तीन यूनिट खाली है, इसके लिए खाली है वो जगह खाली हमारे को जब तक हमारा स्कूल बंदे तक हमारे को दो बोल के बोले हम मिनिस्टर को, ये उन्होंने मैं जाके देखता हूँ बोल के बोले.
कार्यक्रम होता इथं, पालकमंत्री आले होते, काय कार्यक्रम होता?
आज अ, या ऐतिहासिक नगरी नळदुर्ग येथे उपजिल्हा रुग्णालय पन्नास बेडचं आज लोकार्पण झालेलं आहे. अ, ते लोकार्पण माननीय पालकमंत्री साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचबरोबर आमच्या विभागाचे पा माननीय मंत्री आबिटकर साहेब हे ऑनलाईन उपस्थित होते आणि त्याचबरोबर माननीय खासदार आणि माननीय आमदार अ, तसेच बाकी लोकप्रतिनिधी पण आज या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि भरपूर मोठ्या संख्येने नळदुर्गवासीय आणि आरोग्यातील सर्व आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर हा कार्यक्रम म्हणजे पन्नास बेड उपजिल्हा रुग्णालयाचं लोकार्पण झालेलं आहे आणि यामध्ये असं सुसज्ज अशी बिल्डिंग, जो अ, बाह्य रुग्ण विभाग असेल, आंतररुग्ण विभाग असेल आणि त्याचबरोबर सुसज्ज असे डिलिव्हरी रूम म्हणजेच लेबर रूम आणि सुसज्ज असे ऑपरेशन थिएटर आणि त्याचबरोबर अ, या ठिकाणी सुसज्ज असे पोस्टमार्टम विभाग हे पण आज इथे सगळ्यांचं लोकार्पण झालेलं आहे आणि त्याचबरोबर नातेवाईकांना राहण्यासाठी धर्मशाळेची पण इथे व्यवस्था केलेली आहे.
किती कर्मचारी असणार आहेत तिथं आता? डॉक्टर किती असणार आहेत?
अ, आता ऑलरेडी ते भरलेले आहेत पोस्ट आणि ज्या काही पोस्ट भरलेल्या नसतील त्या पण वरिष्ठ स्तरावरून त्याचा पण लवकर फॉलोअप होऊन त्या पण लवकरात लवकर भरल्या जातील.
कोणत्या सुविधा मिळणार आहेत आता?
अ, इथं सर्व आपले नॅशनल प्रोग्रामचं तर पूर्ण हे होणारच आहे आणि त्याचबरोबर पन्नास बेडच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या अ, याच्यानी ज्या सगळ्या सुविधा आहेत त्याच पण मिळणार आहेत आणि त्याचबरोबर इथे ट्रॉमा केअर वीस बेड हे पण मंजूर झालेलं आहे, त्याचं पण लवकरात लवकर पूर्ण हे केले जाईल.
नाव काय तुमचं?
मी डॉक्टर भोसले, उपसंचालक, लातूर विभाग. Thank you.
काय नाव आहे तुमचं?
अंबादास राठोड.
बरं, कशाला आलतं इथं?
अं, उद्घाटनला.
कशाचं?
दवाखान्याचं.
बरं, कोण आलतं इथं उद्घाटनाला?
पालकमंत्री.
कोण?
पण नाव का माहित नाही. नाईक नाईक.
नाही काय म्हणले हो?
काय भाषण केले हे तो चांगलं बनवलं दवाखाना म्हणले.
हं?
हा.
हा?
दवाखाना चांगलं बनवले हे म्हणले, चांगलं बन हं.
हं. मग काय वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
मंत्री बघितले का?
हो, बघितलं.
होय.
हो.
आता दवाखाना चालू होणार आहे इथला.
हो, चालू झालं आजपासून.
सेवा मिळणार आहेत का?
हा हा, सेवा मिळणार की.
मिळणार आहे का?
हा.
कोणा गावचे हो तुम्ही?
रामतीर्थ तांडा.
सर, राज्यात सध्या ऑपरेशन टायगरची खूप जोरदार चर्चा आहे. बारा मंत्र्यांवर जबाबदारी दिली असं कळते, तुम्ही त्यातली एक आहेत. आज तुम्ही धाराशिवमध्ये आहात आज ओमराजे आणि तुम्ही एकत्रित स्टेज शेअर केला आज.
नाही हो, असेल आता आता आमच्या पक्षाचे आमच्या हो आमच्या पक्षाचे आमच्या पक्षाचे बारा मंत्री आहेत म्हणून बारा मंत्र्यांची ती जबाबदारी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑपरेशन टायगर चालू असताना तो ऑपरेशन एक दोन वेळा आम्ही प्रयत्न केला पण तो जाळ्यात आला नाही वन खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं, कारण ते जे इंजेक्शन होतं ते इंजेक्शन त्याला योग्य जागी लागलेलं नाही. आता योग्य जागी लागणारं इंजेक्शन योग्य जागी लागणारं इलेक्शन इंजेक्शन जे आहे ते वन खात्याचे लोक तयार करतात आणि बरोबर सावज सावज आला म्हणजे याला
प्रयत्न सुरू आहेत.
सर, याला याला डॉक्टर डॉक्टर सरनाईक इंजेक्शन लागेल का
शिकाऱ्याच्या शिकार शिकार शिकाऱ्या शिकाऱ्याच्या समोर सावज आला की बरोबर ते इंजेक्शन
सर?
प्रेमाचं
डॉक्टर
टोचलं जाईल.
हे प्रेमाचं असेल का दिवसाचा तुम्ही धाराशिव दौऱ्यावर होते, का- काय अं, तुळजाभवानी मंदिराची पण पाहणी केली, कसं झालं एकंदरीत दौरा?
डॉक्टर सरनाईक असेल का? थोडं मागे सर.
नाही, अतिशय चांगला दौरा झाला. खरं तर मला नळदुर्ग किल्ल्याचा पण अभ्यास करायचा होता, त्याची पाहणी करायची होती की एवढा सुंदर आणि भव्य पन्नास एकर परिसरामध्ये पसरलेला त्या किल्ल्यामध्ये मी आता काही व्हिडिओ मला दाखवले गेले, त्याला धबधबा आहे आणि किल्ल्याची चांगली डागडुजी आणि व्यवस्था सुद्धा चांगली ठेवलेली आहे. परंतु मी पुढल्या वेळेस येईल तेव्हा नळदुर्ग किल्ल्यासाठी भरपूर वेळ देऊन येणार आहे, कारण त्या किल्ल्याला सुद्धा एक पर्यटनाच्या दृष्टीनं कसं आपल्याला पुढे आणता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ह्या हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे, साधारण सत्तर बेडचं हे हॉस्पिटल आता लोकांच्या सेवेमध्ये झालेलं आहे. तुळजापूर मंदिर देवस्थान, नगर परिषद तुळजापूर आणि राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं एक तीनशे बेडचं हॉस्पिटल आपण तुळजापूरमध्ये निर्माण करतोय. त्याचबरोबर काही अजूनही सुख सुविधा लोकांना हव्या होत्या त्यासाठी सुद्धा अनेक बैठका आमच्या झाल्या. तुळजापूर परिसरामध्ये काही ड्रग माफियांचं जे मोठ्या प्रमाणात जाळं फैललेलं आहे ते ताबडतोब नेस्तनाबूत करण्याच्या सूचना मी एस पीना दिल्या आणि त्यांनी जर केलं नाही बहात्तर तासामध्ये मला अहवाल द्यायला मी सांगितलं आहे आणि ते जर त्यांनी केलं नाही तर ताबडतोब पोलीस अधिकाऱ्यांसोबत सुद्धा कारवाई करायला मी कारवाई करणार नाही अशा प्रकारचं मी त्यांना आजच सूचना केलेल्या आहे, त्यानुसार ती कारवाई होईल. मंदिराला काही ठिकाणी तडे गेले होते, कारण कळसाचा भाग जो होता त्यामध्ये चार पाच पटीनं ही वजन आलेलं असल्या कारणानं त्या काही तडे गेलेले आहेत, तर त्या सुद्धा डागडुजी करण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत.
सर, राज्यात सध्या ऑपरेशन टायगरची खूप जोरदार चर्चा आहे. बारा मंत्र्यांवर जबाबदारी दिली असं कळते, तुम्ही त्यातली एक आहेत. आज तुम्ही धाराशिव मध्ये आहात, आज ओमराजे आणि तुम्ही एकत्रित स्टेज शेअर केला आज.
नाही हो, असेल आता आता आमच्या पक्षाचे आमच्या हो आमच्या पक्षाचे आमच्या पक्षाचे बारा मंत्री आहेत म्हणून बारा मंत्र्यांची ती जबाबदारी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑपरेशन टायगर चालू असताना तो ऑपरेशन एक दोन वेळा आम्ही प्रयत्न केला पण तो जाळ्यात आला नाही वन खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं, कारण ते जे इंजेक्शन होतं ते इंजेक्शन त्याला योग्य जागी लागलेलं नाही. आता योग्य जागी लागणारं इंजेक्शन
प्रयत्न सुरू आहेत.
योग्य जागी लागणारं इलेक्शन इंजेक्शन जे आहे ते वन खात्याचे लोक तयार करतात आणि बरोबर सावज सावज आला म्हणजे याला शिकाऱ्याच्या शिकार शिकार शिकाऱ्या शिकाऱ्याच्या समोर सावज आला की बरोबर ते इंजेक्शन टोचलं जाईल.
सर, याला याला डॉक्टर डॉक्टर सरनाईक इंजेक्शन लागेल का सर? डॉक्टर डॉक्टर सरनाईक असेल का?
दिवसाचा तुम्ही धाराशिव दौऱ्यावर होते, का- काय अं, तुळजाभवानी मंदिराची पण पाहणी केली, कसं झालं एकंदरीत दौरा?
थोडं मागे सर.
नाही, अतिशय चांगला दौरा झाला. खरं तर मला नळदुर्ग किल्ल्याचा पण अभ्यास करायचा होता, त्याची पाहणी करायची होती की एवढा सुंदर आणि भव्य पन्नास एकर परिसरामध्ये पसरलेला त्या किल्ल्यामध्ये मी आता काही व्हिडिओ मला दाखवले गेले, त्याला धबधबा आहे आणि किल्ल्याची चांगली डागडुजी आणि व्यवस्था सुद्धा चांगली ठेवलेली आहे. परंतु मी पुढल्या वेळेस येईल तेव्हा नळदुर्ग किल्ल्यासाठी भरपूर वेळ देऊन येणार आहे, कारण त्या किल्ल्याला सुद्धा एक पर्यटनाच्या दृष्टीनं कसं आपल्याला पुढे आणता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ह्या हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे, साधारण सत्तर बेडचं हे हॉस्पिटल आता लोकांच्या सेवेमध्ये झालेलं आहे. तुळजापूर मंदिर देवस्थान, नगर परिषद तुळजापूर आणि राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं एक तीनशे बेडचं हॉस्पिटल आपण तुळजापूरमध्ये निर्माण करतोय. त्याचबरोबर काही अजूनही सुख सुविधा लोकांना हव्या होत्या त्यासाठी सुद्धा अनेक बैठका आमच्या झाल्या. तुळजापूर परिसरामध्ये काही ड्रग माफियांचं जे मोठ्या प्रमाणात जाळं फैललेलं आहे ते ताबडतोब नेस्तनाबूत करण्याच्या सूचना मी एस पीना दिल्या आणि त्यांनी जर केलं नाही बहात्तर तासामध्ये मला अहवाल द्यायला मी सांगितलं आहे आणि ते जर त्यांनी केलं नाही तर ताबडतोब पोलीस अधिकाऱ्यांसोबत सुद्धा कारवाई करायला मी कारवाई करणार नाही अशा प्रकारचं मी त्यांना आजच सूचना केलेल्या आहे, त्यानुसार ती कारवाई होईल. मंदिराला काही ठिकाणी तडे गेले होते, कारण कळसाचा भाग जो होता त्यामध्ये चार पाच पटीनं ही वजन आलेलं असल्या कारणानं त्या काही तडे गेलेले आहेत, तर त्या सुद्धा डागडुजी करण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत.
सर, राज्यात सध्या ऑपरेशन टायगरची खूप जोरदार चर्चा आहे. बारा मंत्र्यांवर जबाबदारी दिली असं कळते, तुम्ही त्यातली एक आहेत. आज तुम्ही धाराशिव मध्ये आहात, आज ओमराजे आणि तुम्ही एकत्रित स्टेज शेअर केला आज.
नाही हो, असेल आता आता आमच्या पक्षाचे आमच्या हो आमच्या पक्षाचे आमच्या पक्षाचे बारा मंत्री आहेत म्हणून बारा मंत्र्यांची ती जबाबदारी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑपरेशन टायगर चालू असताना तो ऑपरेशन एक दोन वेळा आम्ही प्रयत्न केला पण तो जाळ्यात आला नाही वन खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं, कारण ते जे इंजेक्शन होतं ते इंजेक्शन त्याला योग्य जागी लागलेलं नाही. आता योग्य जागी लागणारं इंजेक्शन योग्य जागी लागणारं इलेक्शन इंजेक्शन जे आहे ते वन खात्याचे लोक तयार करतात आणि बरोबर सावज सावज आला म्हणजे याला
प्रयत्न सुरू आहेत.
सर, याला याला डॉक्टर डॉक्टर सरनाईक इंजेक्शन लागेल का सर?
शिकाऱ्याच्या शिकार शिकार शिकाऱ्या शिकाऱ्याच्या समोर सावज आला की बरोबर ते इंजेक्शन टोचलं जाईल.
डॉक्टर डॉक्टर सरनाईक असेल का?
दिवसाचा तुम्ही धाराशिव दौऱ्यावर होते, का- काय अं, तुळजाभवानी मंदिराची पण पाहणी केली, कसं झालं एकंदरीत दौरा?
थोडं मागे सर.
नाही, अतिशय चांगला दौरा झाला. खरं तर मला नळदुर्ग किल्ल्याचा पण अभ्यास करायचा होता, त्याची पाहणी करायची होती की एवढा सुंदर आणि भव्य पन्नास एकर परिसरामध्ये पसरलेला त्या किल्ल्यामध्ये मी आता काही व्हिडिओ मला दाखवले गेले, त्याला धबधबा आहे आणि किल्ल्याची चांगली डागडुजी आणि व्यवस्था सुद्धा चांगली ठेवलेली आहे. परंतु मी पुढल्या वेळेस येईल तेव्हा नळदुर्ग किल्ल्यासाठी भरपूर वेळ देऊन येणार आहे, कारण त्या किल्ल्याला सुद्धा एक पर्यटनाच्या दृष्टीनं कसं आपल्याला पुढे आणता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ह्या हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे, साधारण सत्तर बेडचं हे हॉस्पिटल आता लोकांच्या सेवेमध्ये झालेलं आहे. तुळजापूर मंदिर देवस्थान, नगर परिषद तुळजापूर आणि राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं एक तीनशे बेडचं हॉस्पिटल आपण तुळजापूरमध्ये निर्माण करतोय. त्याचबरोबर काही अजूनही सुख सुविधा लोकांना हव्या होत्या त्यासाठी सुद्धा अनेक बैठका आमच्या झाल्या. तुळजापूर परिसरामध्ये काही ड्रग माफियांचं जे मोठ्या प्रमाणात जाळं फैललेलं आहे ते ताबडतोब नेस्तनाबूत करण्याच्या सूचना मी एस पीना दिल्या आणि त्यांनी जर केलं नाही बहात्तर तासामध्ये मला अहवाल द्यायला मी सांगितलं आहे आणि ते जर त्यांनी केलं नाही तर ताबडतोब पोलीस अधिकाऱ्यांसोबत सुद्धा कारवाई करायला मी कारवाई करणार नाही अशा प्रकारचं मी त्यांना आजच सूचना केलेल्या आहे, त्यानुसार ती कारवाई होईल. मंदिराला काही ठिकाणी तडे गेले होते, कारण कळसाचा भाग जो होता त्यामध्ये चार पाच पटीनं ही वजन आलेलं असल्या कारणानं त्या काही तडे गेलेले आहेत, तर त्या सुद्धा डागडुजी करण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत.
सर, राज्यात सध्या ऑपरेशन टायगरची खूप जोरदार चर्चा आहे. बारा मंत्र्यांवर जबाबदारी दिली असं कळते, तुम्ही त्यातली एक आहेत. आज तुम्ही धाराशिव मध्ये आहात, आज ओमराजे आणि तुम्ही एकत्रित स्टेज शेअर केला आज.
नाही हो, असेल आता आता आमच्या पक्षाचे आमच्या हो आमच्या पक्षाचे आमच्या पक्षाचे बारा मंत्री आहेत म्हणून बारा मंत्र्यांची ती जबाबदारी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑपरेशन टायगर चालू असताना तो ऑपरेशन एक दोन वेळा आम्ही प्रयत्न केला पण तो जाळ्यात आला नाही वन खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं, कारण ते जे इंजेक्शन होतं ते इंजेक्शन त्याला योग्य जागी लागलेलं नाही. आता योग्य जागी लागणारं इंजेक्शन योग्य जागी लागणारं इलेक्शन इंजेक्शन जे आहे ते वन खात्याचे लोक तयार करतात आणि बरोबर सावज सावज आला म्हणजे याला
प्रयत्न सुरू आहेत.
सर, याला याला डॉक्टर डॉक्टर सरनाईक इंजेक्शन लागेल का सर?
शिकाऱ्याच्या शिकार शिकार शिकाऱ्या शिकाऱ्याच्या समोर सावज आला की बरोबर ते इंजेक्शन टोचलं जाईल.
डॉक्टर डॉक्टर सरनाईक असेल का?
दिवसाचा तुम्ही धाराशिव दौऱ्यावर होते, का- काय अं, तुळजाभवानी मंदिराची पण पाहणी केली, कसं झालं एकंदरीत दौरा?
थोडं मागे सर.
नाही, अतिशय चांगला दौरा झाला. खरं तर मला नळदुर्ग किल्ल्याचा पण अभ्यास करायचा होता, त्याची पाहणी करायची होती की एवढा सुंदर आणि भव्य पन्नास एकर परिसरामध्ये पसरलेला त्या किल्ल्यामध्ये मी आता काही व्हिडिओ मला दाखवले गेले, त्याला धबधबा आहे आणि किल्ल्याची चांगली डागडुजी आणि व्यवस्था सुद्धा चांगली ठेवलेली आहे. परंतु मी पुढल्या वेळेस येईल तेव्हा नळदुर्ग किल्ल्यासाठी भरपूर वेळ देऊन येणार आहे, कारण त्या किल्ल्याला सुद्धा एक पर्यटनाच्या दृष्टीनं कसं आपल्याला पुढे आणता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ह्या हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे, साधारण सत्तर बेडचं हे हॉस्पिटल आता लोकांच्या सेवेमध्ये झालेलं आहे. तुळजापूर मंदिर देवस्थान, नगर परिषद तुळजापूर आणि राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं एक तीनशे बेडचं हॉस्पिटल आपण तुळजापूरमध्ये निर्माण करतोय. त्याचबरोबर काही अजूनही सुख सुविधा लोकांना हव्या होत्या त्यासाठी सुद्धा अनेक बैठका आमच्या झाल्या. तुळजापूर परिसरामध्ये काही ड्रग माफियांचं जे मोठ्या प्रमाणात जाळं फैललेलं आहे ते ताबडतोब नेस्तनाबूत करण्याच्या सूचना मी एस पीना दिल्या आणि त्यांनी जर केलं नाही बहात्तर तासामध्ये मला अहवाल द्यायला मी सांगितलं आहे आणि ते जर त्यांनी केलं नाही तर ताबडतोब पोलीस अधिकाऱ्यांसोबत सुद्धा कारवाई करायला मी कारवाई करणार नाही अशा प्रकारचं मी त्यांना आजच सूचना केलेल्या आहे, त्यानुसार ती कारवाई होईल. मंदिराला काही ठिकाणी तडे गेले होते, कारण कळसाचा भाग जो होता त्यामध्ये चार पाच पटीनं ही वजन आलेलं असल्या कारणानं त्या काही तडे गेलेले आहेत, तर त्या सुद्धा डागडुजी करण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत.
सर, राज्यात सध्या ऑपरेशन टायगरची खूप जोरदार चर्चा आहे. बारा मंत्र्यांवर जबाबदारी दिली असं कळते, तुम्ही त्यातली एक आहेत. आज तुम्ही धाराशिव मध्ये आहात, आज ओमराजे आणि तुम्ही एकत्रित स्टेज शेअर केला आज.
नाही हो, असेल आता आता आमच्या पक्षाचे आमच्या हो आमच्या पक्षाचे आमच्या पक्षाचे बारा मंत्री आहेत म्हणून बारा मंत्र्यांची ती जबाबदारी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑपरेशन टायगर चालू असताना तो ऑपरेशन एक दोन वेळा आम्ही प्रयत्न केला पण तो जाळ्यात आला नाही वन खात्याच्या अधिकाऱ्यांकडनं, कारण ते जे इंजेक्शन होतं ते इंजेक्शन त्याला योग्य जागी लागलेलं नाही. आता योग्य जागी लागणारं इंजेक्शन योग्य जागी लागणारं इलेक्शन इंजेक्शन जे आहे ते वन खात्याचे लोक तयार करतात आणि बरोबर सावज सावज आला म्हणजे याला
प्रयत्न सुरू आहेत.
सर, याला डॉक्टर डॉक्टर सरनाईक इंजेक्शन लागेल का
शिकाऱ्याच्या शिकाऱ्याच्या शिकार शिकार शिकाऱ्या शिकाऱ्याच्या समोर सावध झाला की बरोबर ते इंजेक्शन टोचलं
सर? डॉक्टर
प्रेमाचं हे प्रेमाचं
जाईल.
डॉक्टर सरनाईक असतील का सर त्याला इंजेक्शन?
असेल का सर?
नाही, बघा, आमच्या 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 पक्षाचे नेते
सर, गेल्या अनेक वर्षापासून नळदुर्ग तालुका व्हावा यासाठी मागणी होत आहे.
एक एवढं होऊ द्या.
आदरणीय एकनाथ शिंदे साहेब एवढे मोठे डॉक्टर आहेत की त्यांनी अडीच वर्षापूर्वी डॉक्टरांचं ऑपरेशन कसं होतं हे दाखवून दिलेलं आहे आणि तशा पद्धतीने चालू कारवाई चालू आहे.
सर, आज आज काही सर, मुख्यमंत्र्यांनी काही चौकशा लावल्या का? जालन्याची चौकशी असेल किंवा याच्या संदर्भात काही चौकशा लावल्या का मुख्यमंत्री?
नाही, या मला त्या संदर्भात काही माहिती नाही.
सर, गेल्या गेल्या अनेक वर्षापासून नळदुर्ग तालुका अशी मागणी गावकऱ्यांची होत आहे. कसं बघताय याकडे, कशा पद्धतीने पाऊल उचलणार आपण?
नाही सर, बघा, विकेंद्रीकरण हे शहरांचं होणं गरजेचं आहे, परंतु स्थानिकांच्या काही मागण्या.
सर, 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 सर. कर दे.
इथं नळदुर्ग या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचं आता लोकार्पण सोहळा पार पडलाय. इथं आशा कार्यकर्ते आले होते, यांना काय नेमकं दवाखान्यासाठी कशा समस्या होत्या आणि हा दवाखाना आता सुरू झालेला आहे, याच्यामुळं काय समस्यांच्या दूर झाल्यात, आपण याच्याशी थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. अं, काय नाव आहे तुमचं, कुठून आला तुम्ही?
अर्चना ढेकळे, वाणेगाव.
बरं, किती महिला आलतो तुम्ही? आशा कार्यकर्ते किती आहेत?
सगळ्याच ते तेहतीस चौतीस आहेत.
त्या अंदाजे किती आहेत? तेहतीस. बरं, आता इथं दवाखान्याचं अं, लोकार्पण सोहळा पार पडला, इथं पालकमंत्री आले होते आणि तुम्ही अगोदर जे तुमच्या गावामध्ये पेशंट कुठे घेऊन जावं लागायचं आणि आता हे दवाखाना सुरू झाला, त्याचा काय फायदा होणार?
म्हणजे ॲक्सिडेंट जर झाला असेल तर सोलापूरला, धाराशिवला न्यावं लागत, ते जास्त वेळ लागतोय.
हम्म.
इथं जवळ जवळच्या जवळ होत असल्यामुळं अ, कमीत वेळात इथं पेशंट येऊ शकते आणि त्या पेशंटला चा धोका जो असतो तो टळतोय.
हा.
आणि
हो बोला, तुम्ही कुठून आले?
मी कार्ला, सलगरा पी एस.
बरं. किती अंतर पडतंय आता हे?
काही पंधरा ते वीस किलोमीटर.
तर काय अडचण येत होती का नाही पेशंट इथं आणायला?
तुळजापूरला जायला अंतर जास्त जाते, धाराशिवला जायला अंतर जास्त जाते. सलगरा पीएससी वरून नळदुर्ग जवळ पडते. मग हे एस डी एच इथं नवीन निर्माण झाल्यामुळे जो जाणारा कालावधी वेळ आहे तो वेळ पण वाचतो आणि पेशंटला लवकर सेवा भेटते. समजा सिझेरियन असेल किंवा एखादी डिलिव्हरी होताना महिला काय तर अचानक तिची इमर्जन्सी काहीतरी गुंतागुंत झाली तर धाराशिवला जावं लागत होतं, धाराशिवरून परत रेफर सोलापूरला करत होतं. मग इकडं सगळं म्हणजे तिकडं जाण्याचा वेळ आहे तो इकडं लाभार्थ्याला म्हणजे योग्य वेळेत आणि व्यवस्थित आरोग्य सेवा भेटते, वे कमी वेळेत व्यवस्थित आरोग्य सेवा भेटते त्यांना.
इकडे इकडे अलीकडे इकडे. बर,
आणि हे रुग्णालय झाल्यामुळे आता सोलापूर हे ते लांब आहे, पण इथं खेड्यापाड्यातून जे येणारी लोक आहेत त्यांना काय पटकन वाहनं भेटत नाही. सोलापूरला जायला, तुळजापूरला जायला, त्यांच्या गावापासून तुळजापूरला यायचं, तिथून धाराशिवला जायचं, तिथून सोलापूरला जायचं. इथं नळदुर्ग जवळ असल्यामुळे त्यांची जा म्हणजे गोरगरीब प्रत्येक लाभार्थ्यांना ह्या हॉस्पिटलचा उपयोग होतोय.
अच्छा, तुम्ही अं, पहिलं पेशंट तुम्हाला घेऊन येताना अं, तुम्हाला एखादा पेशंट आणायचं म्हटलं प्रसूतीसाठी, डिलिव्हरीसाठी महिलेला, तर किती वेळ लागायचा आणि कुठं आणत होता तुम्ही?
सर, आम्हाला तुळजापूरला न्यावं लागत होतं. एक इथून सलगऱ्याहून तुळजापूरला न्यावं लागत होतं आणि तुळजापूरहून जर होणार नसेल, काय अडचण असेल तर मग धाराशिवला, धाराशिवरून जर काय अडचण असेल तर मग सोलापूरला, म्हणजे हे दोन तीन टप्पे पार करावे.
इथून तुळजापूरला? असा एखादा प्रसंग आठवतोय तुम्हाला कधी? किती दिवस झालं काम करता?
सर, दहा अकरा वर्ष झालं.
असा एखादा प्रसंग आठवतोय?
अं, एखादा ना म्हणजे आता आमची आशाच होती स्वतः एक, त्यांच्या मुलीला साप साप चावलेलं होतं सर त्यांना. मग अं, म्हणजे त्यांनी फो सगळ्यांना फोन करण्यात हे त्यांचा वेळ गेला. मग इथून त्यांनी तुळजापूरला नेलं पेशंट, तुळजापूरहून परत धाराशिवला नेलं. मग ह्याच्यात त्यांचा बराच वेळ गेला आणि ती मुलगी डेथ झाली सर. मग हे जर जवळच असं नळदुर्ग सारखं हे जवळचं जर हॉस्पिटल असतं तर तिकडं जास्त वेळ जाण्यापेक्षा इकडंच त्यांनी लवकर आलेले असते.
अच्छा, मग आता सुरू झालंय, इथं पालकमंत्री आले होते, आणखीन काय सेवा इथं उपलब्ध व्हायला पाहिजे असं वाटतंय?
अ, सर इथं आहेत तेवढ्या सध्या तरी व्यवस्थित वाटतेत आणि म्हणजे इथून दर्जेदार सेवा आम्ही पण मदत करू सर सगळ्या गोष्टीला आणि यांच्या पण हे भेटते इथून. जर समजा मग आता ऍक्सिडेंट आणि डिलिव्हरीच्या ज्या सेवा आहेत अ, त्याच्यात म्हणजे चांगल्या प्रकारची अ, सेवा भेटावी एवढं.
अच्छा, बघूया इथं आणखीन पण काही अशा कार्यकर्ते आहेत. कुठं कुठून आले तुम्ही?
आष्टा सर.
बरं, काय आता इथं दवाखाना सुरू झाला, याच्या आधी तुम्ही कसे तिथून कसं पेशंट आणायचं, कुठं नेत होते?
आम्ही डिलिव्हरीचं पेशंट सास्तूर किंवा उमर घेऊन घेऊन जायचं. परत जर सिजरिंग वगैरे असलं तर आम्हाला उस्मानाबाद किंवा सोलापूर ह्याच्याशिवाय पर्याय नव्हता. आता इथं जवळ झाल्यामुळे एकदम आमचं किती वी वीस पंचवीस किलोमीटरचा अंतर आहे आता, त्यासाठी आम्ही फास्ट येऊ शकतो इथं.
किती गावं जोडले त्याला?
आता तसं तर आता बघा आमच्या एरियात म्हणलं तर जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरचे दवाखान्यावर तर येणार सर.
दवाखाना सगळे इथं ना? मग काय आता चालू झाला दवाखाना, फायदा काय होणार?
आता फायदा म्हणजे लाभार्थ्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो. आयुष्यमान भारतची जर योजना राबवली किंवा आपलं महात्मा ज्योतिबा फुले जर योजना राबवली तर ह्या बऱ्याच काही गोष्टी जरी राबवले हे नाही तर चांगल्या पद्धतीनं म्हणजे आम्ही पण त्यांना सपोर्टिंग करू. म्हणजे असलेले काय गरजू पेशंट आम्ही इथंपर्यंत आणू आणि त्यांच्या जे काय सोयीसुविधा आहेत त्या तेवढ्या लाभार्थ्याची चांगल्या पद्धतीनं चांगल्या दर्जाची व्यवस्था व्हावं एवढीच आमची.
अच्छा, बघा इथं अं, आता दवाखाना सुरू झालाय आणि या दवाखान्याचं लोकार्पण सोहळा पार पडलाय. त्याच्यानंतर इथं जे आशा कार्यकर्ते आल्या होत्या, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. काही विद्यार्थी होते, काही नागरिक सुद्धा आले होते. मी तुम्हाला या कार्यक्रमातला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. नेमकं इथं पालकमंत्री आले होते आणि त्यांनी नेमकं त्यांची सुद्धा प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. आता हे दवाखाना सुरू झाल्यामुळं परिसरातील आजूबाजूच्या पंचवीस किलोमीटरच्या जवळपासच्या लोकांना, रुग्णांना इथं मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. हा दवाखाना इथं नसल्यामुळं अनेक रुग्ण दगावल्याची सुद्धा माहिती एका अशा कार्यकर्त्यांनी दिलेली आहे आपल्याला. हा दवाखाना सुरू झाल्यामुळं अनेकाचे जीव वाचण्यासाठी आता मदत होऊ शकते. मी हुकमत मुलानी, नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.